मार्गशीर्ष गुरुवारी वापरलेल्या नारळाला कोंब आला तर काय करावं असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? याबद्दलच चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. margashirsha guruvar हा विशेष पवित्र दिवस मानला जातो. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी व्रत करून कलशरूपी महालक्ष्मीचं विशेष पूजन केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. या दरम्यान चार ते पाच गुरुवार येतात आणि कलश स्थापनेसाठी एकच नारळ वापरला जातो, त्यामुळे या नारळाला कोंब येण्याची शक्यता असते. नारळाला कोंब येणं हा शुभ संकेत मानला जातो का आणि यासाठी काही उपाय करता येतात का, असे बरेच प्रश्न आपल्याला पडत असतात. इच्छापूर्ती आणि धनवृद्धी शिवाय सुखसमृद्धीसाठी अत्यंत प्रभावी असे उपायही या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नारळाला कोंब येणं हे शुभ फलदायी मानलं गेले. हा संकेत आर्थिक प्रगती, सुखशांती आणि कुटुंबातील कल्याण दर्शवतो. मार्गशीर्ष गुरुवारीच नाही तर अनेक जण दर मंगळवारी किंवा आपल्या कुलदेवतेच्या वारी देवघरात कलशाची स्थापना करतात. कलश भरून त्याचं पूजन करतात. हा कलश कुलदेवतेचा कलश म्हणून पूजला जातो किंवा अनेक व्रत किंवा उत्सवाच्या वेळीही कलशाचं पूजन केलं जातं. कलश भरल्यानंतर त्यावर नारळ सुद्धा ठेवला जातो आणि त्याचंही पूजन केलं जातं. कधी ना कधी त्या कलशाच्या नारळाला कोंब फुटतो. आपण पूजलेल्या या नारळामधून एक सफेद किंवा हिरवा कोंब बाहेर येतो. अशा वेळी बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की नारळाला कोंब का फुटला किंवा कोंब फुटलेल्या नारळाचं काय करावं किंवा या कोंब फुटलेल्या नारळाचा उपयोग करता येईल का? तर नारळ हा भगवान श्री हरी विष्णू आणि देवी माता लक्ष्मी यांचं रूप मानलं गेलंय. नारळाशिवाय हिंदू धर्मातील कुठलीही पूजा किंवा धार्मिक कार्य पूर्ण होत नाही. कुठल्याही प्रसंगासाठी घटस्थापना करण्यासाठी वापरलेल्या त्या नारळाला काही वेळा कोंब येऊन त्यातून रोप तयार होण्यासही सुरुवात होत असते. त्यावेळी मनात कोणत्याही भल्याबुऱ्या शंका येण्याची गरज नाही, कारण तो एक शुभ संकेत मानला गेलाय. कोणत्याही ठिकाणी नवीन जीव निर्माण होणं हे सात्विक आणि शुभ मानले जातं. घटस्थापनेसाठी पूजलेला नारळ तरी याला अपवाद कसा असणार? नारळाला कोंब येऊन त्यातून रोप तयार होणं ही सकारात्मक गोष्ट मानली गेली. तो सौभाग्याचा संकेतही मानला जातो. यातून प्रगतीचा संकेत मिळतो असं म्हणतात. शिवाय भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी नारळाचं झाड आणि कामधेनू या दोन गोष्टी पृथ्वीवर आणल्या असं मानले जातं. त्यामुळे नारळाला कोंब आला तर त्याकडे भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद म्हणूनच पाहावं. नारळात देवी लक्ष्मीचा वास असतो असंही मानलं जातं आणि म्हणूनच नारळाला श्रीफळ देखील म्हणतात. त्यामुळे कोणत्याही कार्यासाठी कलश स्थापना केली असेल आणि त्यावर ठेवलेल्या नारळाला कोंब आला असेल तर तो देवी लक्ष्मीचा आशीर्वादच समजावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतामध्ये चार गुरुवारी किंवा पाच गुरुवारी एकच नारळ वापरला जातो. या नारळाला तडा जाऊ नये म्हणून कधीकधी तो पाण्यात सुद्धा भिजवला जातो.
आणि अशा वेळी या नारळाला कोंब येण्याची जास्त शक्यता असते. तर हा माता लक्ष्मीचा आशीर्वादच समजावा असं सांगितलं गेलंय. नारळाला आपल्या कुठल्याही पूजेत मानाचं स्थान असतं. मंगल कलश किंवा मंगल तोरण हे नारळाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. ओटी भरणे या विधीत सुद्धा नारळाला मानाचं स्थान आहे. तसंच देवतेला अर्पण करण्यात येणारी एक वस्तू म्हणूनही नारळाला महत्त्व आहे. काहींच्या मते नारळाची एकंदर रचना म्हणजे त्याला असणारे कठीण कवच, आतमध्ये असणारे मधुर खोबरे, शिवाय नारळात असलेलं पाणी ही मानवाला अचंबित करून गेले. नारळाचा आणि नारळाच्या झाडाच्या इतर भागांमध्ये औषधी उपयोग आहेतच. शिवाय नारळामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा खूप प्रमाणात असते. आपण पूजेमध्ये सर्वांच्या घरी पाहतो की तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून त्यावर श्रीफळ ठेवलेलं असतं आणि अमावस्या आली की हा श्रीफळ वाहून देतात किंवा फोडला जातो. तर वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या ठिकाणी कलशावर ठेवलेल्या श्रीफळास कोंब आलं असेल तर ते शुभ मानलं जातं. मात्र कोंब आलेला श्रीफळ कधीही फोडू नये असं म्हणतात, कारण कोंब आलेला नारळ हे बीजाचं रूप असतं. श्रीफळास आपण कल्पवृक्ष सुद्धा म्हणतो. श्री म्हणजे लक्ष्मी. श्रीफळ वरून कितीही कठीण असला तरी आतून तो मऊ असतो. नारळ फोडल्यानंतर आत कधी कधी सुपारी एवढा गोडाही दिसतो, तो त्याचा कोंब असतो. आता ज्यांच्याकडे कुलदेवतेच्या स्वरूपातील कलश स्थापना केली जात असेल आणि त्या नारळाला कोंब फुटला असेल तर हा कोंब फुटलेला नारळ आपण कलशातून काढून घ्यावा आणि त्या जागी दुसरा नवीन नारळ आणून त्याचं पूजन करावं. नवीन कलश भरून त्यामध्ये नवीन नारळ ठेवावा आणि अगोदरचा जो कोंब फुटलेला नारळ आहे तो आपण कोणत्याही मंदिराच्या परिसरात जमिनीत लावावा किंवा आपल्याला हवा असेल तर आपण आपल्या घराच्या अंगणात किंवा बागेत सुद्धा हा लावू शकतो. अथवा आपल्याकडे जर लावायला जागा नसेल तर आपल्या मित्रमंडळींकडे हा कोंब फुटलेला श्रीफळ भेट म्हणून द्यावा. मात्र हा नारळ जमिनीत लावण्याआधी एखाद्या भांड्यात पाणी घेऊन त्यात नारळ ठेवावा. पाण्यात ठेवलेला नारळ चार ते पाच दिवसांनी काढून जमिनीमध्ये लावावा आणि त्याला रोज पाणी द्यावं. असं म्हणतात नारळाच्या झाडाला पाणी घातल्यानं देखील आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे रोज नारळाच्या झाडाची पूजा करून त्याला पाणी घालण्यास सांगण्यात येतं. कोंब आलेला श्रीफळ जर आपण लावला आणि तो वृक्ष बनला तर त्याचे दोन फायदे होतात. एक तर निसर्गाचं संगोपनही होतं आणि आपल्याला यातून येणाऱ्या श्रीफळाचे फायदेही आहारात होतात आणि पूजेसाठीही. तर मंडळी, आपल्या घरी सुद्धा कधी कोंब फुटलेला नारळ निघाला काय आणि तुम्ही त्याचा उपयोग कोणत्या पद्धतीने केलाय कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.